नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय चौथा यातील कथा दुसरी, जिचं नाव आहे चंद्रसेन राजाची कथा. तर चला मग सुरू करू. उज्जैनी येथे महाकालेश्वर नावाचे शिवस्थान आहे. तेथील चंद्रसेन राजा न्यायी आणि महाकालेश्वराचा भक्त होता. त्याचा मणिभद्र नावाचा मित्र चतुर आणि राजाला प्रिय होता. चतुर्मित्र, सर्वज्ञ दयाळू गुरु, भाविक उदार शिष्य दुर्लभ असतात. सुंदर पतिव्रता पत्नी, पितृभक्त पुत्र पुण्याईने लाभतात. व्युत्पन्न आणि रसाळवाणीचा वक्ता, आपलाच पिता ज्ञानी आहे आणि गुरु हा एक अपूर्व योग असतो. एकदा मणिभद्राने चंद्रसेनाला एक दिव्यमणी भेट दिला. त्या मण्याचा कोणत्याही धातूला स्पर्श झाला तरीही त्या धातूचे सोन्यात रूपांतर होत असे. मण्याच्या प्रभावाने राज्यात दुष्काळ, रोगराई, चोर, वाघ, साप इत्यादी हिंस्र जनावरांचा उपद्रव होत नसे. दरिद्रय, कलह, नैसर्गिक आपत्ती होत नसे. राजाने तो कंठात धारण केल्यामुळे त्याचा रणांत पराभव होत नसे. शत्रूची राजाला पाहताच शत्रुत्वाची भावना नाहीशी होऊन ते मित्र होतात. राज्याच्या ऐश्वर्याच्या जोडीला सद्गुण आणि शिवभक्ती होती. राजाची कीर्ती वैभव पाहून इतर राजे त्याचा द्वेष करू लागले. सगळे शत्रू एकत्र आले. राजाकडून तो मणी मिळविण्यासाठी त्यांनी सर्वांचे मिळून सैन्य एकत्र करून उज्जैन नगरीला वेढा दिला आणि राजाला संदेश दिला की तुझ्याजवळ असलेला दिव्य मणी आम्हाला मुकाट्याने दे, नाहीतर आम्ही नगरावर हल्ला करू. हा निरोप ऐकताच राजा अतिशय दुःखी झाला. दिव्यमणी अनर्थाला कारण झाला. अतिसौंदर्य, पैसा, विद्या, प्रीती, भोग यांचा अतिरेक घातकच होतो. या विचाराने राजा अस्वस्थ झाला.
मणी द्यावा तर राज्यातील सुबत्ता जाईल, न द्यावा तर निष्पाप लोकांची युद्धात हत्या होईल. यासाठी महाकालेश्वराला शरणे जावे. तो भक्तरक्षक, दयासिंधू, जगद उद्धारक आहे. असे म्हणून राजा श्री शंकराच्या मंदिरात गेला. तिथे जाऊन तो शंकराची मनोभावे पूजा करू लागला. इकडे चंद्रसेनाच्या मंत्रिमंडळीतील लोकांनी शत्रूच्या हल्ल्याला तोंड देण्याचे ठरविले आणि ते युद्ध करू लागले. युद्धभूमीवर रणवाजे वाजत होते. मंदिरात मंगलवाद्यांचा गजर होत होता. सर्व प्रजाजन राजाची पूजा बघण्यासाठी शिवमंदिरात जमले होते. त्यातच एक गवळ्याची स्त्री आपल्या सहा वर्षाच्या मुलाला घेऊन गर्दीत उभी होती. मुलगा बारकाईने राजाची पूजा पाहत होता. थोड्या वेळाने ती गवळ्याची स्त्री घरी गेली, घर कामाला लागली. त्या मुलाने त्याच्या घराच्या शेजारी गवताची झोपडी होती, तेथे जाऊन तेथे त्याने मंदिरातले शिवलिंग पाहिले. तसेच एक पाषाणाला शिवलिंग मानून मातीची पिंड तयार केली. पूजेचे साहित्य म्हणून बारीक बारीक खडे गोळा केले. फुले, नैवेद्य, धूप, दीप यांच्याऐवजी खड्यांचाच उपयोग केला. शेवटी राजाप्रमाणे डोळे मिटून शंकराचे ध्यान केले. तेवढ्यात आईने त्याला जेवायला चल असं म्हणून हाक मारली, परंतु मुलगा ओ देत नाही हे पाहून ती स्वतः बाहेर येऊन पाहू लागली तर मुलगा दगडाच्या शिवपिंडीसमोर डोळे मिटून बसला होता. तिने हे काय सोंग चालवलेस म्हणून पाषाणाची पिंड उचलून फेकून दिली. मुलाचे बरवोटे धरून फरफटत त्याला घरात नेले. जबरदस्तीने जेवायला घातले. मुलगा माझा देव, माझा देव म्हणून आक्रोश करीत होता. त्याची आई गवताची शय्या करून त्यावर झोपली.
तेवढ्यात मुलाची भक्ती पाहून भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी त्या झोपडीचे रत्नखचित शिवमंदिरात रूपांतर केले. मध्यभागी मणिमय असे दिव्य शिवलिंग तयार केले. राजोपचारांनी पूजा करता येईल एवढी सामग्री तेथे होती. हा सर्व थाटमाटाचा चमत्कार पाहून मुलगा आनंदाने नाचू लागला. त्याने उत्साहाने सर्व सामग्रीने शिवलिंगाची पूजा केली. त्याच्या भक्तीने, निष्पाप श्रद्धेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. शिवलिंगातून बाहेर प्रकट होऊन मुलाला वरदान माग म्हणून शिवांनी सांगितले. त्यावेळी तो मुलगा हात जोडून भगवान शिवाच्या चरणी लागला आणि म्हणाला, देवा, आपण खरंच माझ्यावर प्रसन्न असाल तर माझी पूजा लाथाडल्याच्या अपराधाची माझ्या मातेला क्षमा करा. शंकर म्हणाले, मी तुझ्या मातेला क्षमा केली आहे. मुलगा म्हणाला, माझ्या मातेला दर्शन द्या, मी तिला बोलावून आणतो, तुम्ही इथेच थांबा. असे म्हणून मुलगा घरात गेला तर चमत्कार झाला होता. त्याचे गरिबीचे घर सर्व रत्नखचित झाले होते. आई सुंदर बिछाण्यावर झोपली होती. तिच्या अंगावर सोन्याचे सर्व अलंकार, भरजरी वस्त्र होते. मुलाने आईला झोपेतून जागे केले. तिच्या डोळ्याला हा सर्व थाटमाट स्वप्नवत वाटत होता. परंतु मुलाने आईच्या हाताला धरून बाहेर आणले व म्हणाला, माते, माझ्या देवाचे दर्शन तरी घे. तिने शंकराच्या चरणावर मस्तक ठेवले, त्यांची पूजा केली, भक्तियुक्त अंतकरणाने स्तुती केली. सर्व चमत्कार मुलाच्या भक्तीच्या सामर्थ्याने झाला होता. म्हणून मुलाला प्रेमाने हृदयाशी धरले. त्याच्या भक्तीची प्रत्यक्ष प्रचिती तिला आली होती. ती आपल्या मुलाला घेऊन धावत राजा चंद्रसेनाच्या दरबारात गेली. तिने राजाला हा सर्व अद्भुत प्रकार सांगितला. राजाला आश्चर्य वाटले. राजा गवळण स्त्री बरोबर तिच्या घरी आला आणि त्या मंदिराची शोभा पाहून राजाने भक्तिभावाने त्या मुलाचे पाय धरले.
ही वार्ता पूर्ण नगरीत पसरली. लोकांच्या झुंडीच्या झुंडी शिवभक्त बालकाला पाहण्यासाठी शिवमंदिरात दर्शनासाठी येऊ लागले. नगराभोवती वेढा दिलेले सैनिक युद्ध करायचे सोडून शिवमंदिराचा चमत्कार पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी धावत आले. युद्ध करण्यासाठी एकत्र आलेले सर्व राजे हा वृत्तांत ऐकून राजाला निरोप पाठविताना म्हणाले, राजा, तू धन्य आहेस. आम्ही तुझ्या भेटीस येतो. ज्या बालकाला प्रत्यक्ष शंकर प्रसन्न आहेत त्याचे दर्शन घेतो. आम्ही आता युद्ध करू इच्छित नाही. त्यासाठी तुझ्याकडून कसलीही अपेक्षाही नाही. राजाने सर्व भूपतींना सन्मानाने मिरवीत उज्जैन नगरीत आणले. त्यांचे स्वागत केले. नगरीची अद्वितीय शोभा पाहून सर्वजण चकित झाले. सप्तपुरीमध्ये उज्जैन नगरी श्रेष्ठ आहे असे म्हणून शंकराच्या मंदिरापुढे लोटांगण घालून मुलाला नमस्कार करू लागले. राजे म्हणू लागले, भगवान शंकर प्रसन्न झाले तर झोपडीचा राजवाडा, शत्रू मित्र, घरातील दासी सिद्धी, अंगणातले वृक्ष कल्पतरू, मुकामंडित, पांगळा धावपटू, जन्मांध रत्नपारखी, मूर्ख वक्ता, दरिद्री सार्वभौम राजा, त्रिभुवनात कीर्ती, चिंतामणीची सहज प्राप्ती, द्रव्याचे साठेही मिळतील, अभ्यासाविना वेदार्थ जाणता येईल, सर्व कलेमध्ये प्रावीण्य लाभेल. अशा रीतीने उज्जैन नगरीतल्या देवालयाला तीर्थस्थानाचे महत्त्व प्राप्त झाले. त्यावेळी तेथे साक्षात हनुमंतराय प्रकट झाले. त्यांनी त्या शिवभक्त बालकाला नमः शिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राची विधिपूर्वक दीक्षा दिली. प्रदोष सोमवार या दिवशी या व्रताचे अनुष्ठान कसे करावे हे सांगितले. त्याच्या मस्तकावर हात ठेवून तत्काळ विद्यावंत आणि कलावंत करून त्याचे श्रीकर असे नाव ठेवले. हनुमंतराय म्हणाले, श्रीकरा, तुझ्या आठव्या पिढीत नंद नावाचा गोप जन्माला येईल.
त्याचा पुत्र म्हणून भगवान विष्णू अवतार घेतील. भगवान विष्णूच्या असंख्य अवतारांपैकी तो एक अवतार असेल, असे सांगून रामसेवक हनुमान अंतर्धान पावले. सर्व राजांनी श्रीकराचा जय जयकार केला, धनोद्गार काढले. त्यानंतर राजाने सर्व भूपतींचा सत्कार केला. शिवभक्त श्रीकर राजा चंद्रसेन नित्य शिवव्रताचे आचरणही करू लागले आणि अंती शिवपदास गेले. हा अध्याय पठन केल्याने संतती, संपत्ती, दीर्घायुष्य मिळते. शिवपूजा करणाऱ्याला विघ्ने बाधा करीत नाही. आणि या ठिकाणी अध्याय चौथ्यातली कथा दुसरी संपन्न होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय पाचवा बघणार आहोत. धन्यवाद.